नमस्कार. आता मी जी कविता वाचणार आहे त्याचं नाव आहे मोठी माणसं. माझ्या दृष्टीने कोण मोठी माणसं असतात हे या कवितेत मी वर्णन केलं आहे. छोटीशीच कविता आहे, बघा तुम्हाला पटतं आहे का. कवितेचं नाव आहे मोठी माणसे. आपल्या आचारांनी जे लोक आपल्या आचारांनी जे लोक इतरांना चांगले विचार देतात, आपल्या आचारांनी जे लोक इतरांना चांगले विचार देतात, आपली चूक नसतानाही सहज अपमान सहन करतात, आपली चूक नसतानाही सहज अपमान सहन करतात, कितीही दूर राहिले तरी आपले कर्तव्य करतच असतात, कितीही दूर राहिले तरी आपले कर्तव्य करतच असतात. नाती टिकवण्यासाठी हीच माणसे मग कारणीभूत ठरतात. नाती टिकवण्यासाठी हीच माणसे मग कारणीभूत ठरतात. माझ्या दृष्टीने हीच तर खरी मोठी माणसं असतात, हीच तर खरी मोठी माणसं असतात. यांचेच आदर्श घ्यायचे असतात, यांचेच आदर्श घ्यायचे असतात. म्हणजे कधीच भांडाभांडी न होता एकमेकांसाठी मदत केली जाते आणि मी मी म्हणताना माझं तुझं होणं या सगळ्या गोष्टी दूर राहतात आणि कामाकडे कार्याकडे लक्ष कायम राहतं, नाती सांभाळली जातात. आणि म्हणूनच मला ही माणसं मोठी माणसं वाटतात, जी आपली चूक नसताना अपमान सहन करतात, आपल्या अस्तित्वानी दुसऱ्यांना चांगले विचार देतात आणि आपलं कर्तव्य सातत्यानं करत राहतात. हीच खरी मोठी माणसं असतात. कशी वाटली कविता? धन्यवाद.